रायगडच्या रोहा पंचायत समितीच्या माध्यमातून खासदार सुनील तटकरे यांच्या प्रेरणेतून एक अभिनव आणि स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. आदिवासी वाड्यातील कुटुंबांना सौर ऊर्जा कंदील वाटप करण्यात आले असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. ONGCच्या सहकार्यानं राबवलेल्या या उपक्रमांतर्गत एकूण 5000 सौर कंदील वाटपाची योजना असून आज पहिल्या टप्प्यात 850 सौर कंदील आदिवासी बांधवांना वितरित करण्यात आले. याप्रसंगी भारतीय पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळाचे चेअरमन आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, स्थानिक पदाधिकारी आणि आदिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सुरक्षित आवास, स्वच्छ पाणी, आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रात सातत्यानं काम सुरू आहे. हा उपक्रम ONGC कंपनीच्या माध्यमातून राबवण्यात येतोय. तो आदिवासी बांधवांसाठी एक सकारात्मक पाऊल ठरतोय.
लक्ष घातलं तर आमच्या इंदरदेव ठाकूरवाडीला सुद्धा रस्ता जाण्यासाठी आपण ठरवलं तर पुढच्या वर्षामध्ये होऊ शकेल. त्याचबरोबरच आमची मणी माफ करा, आमची आमडोशी ग्रामपंचायत आहे, आमचे सूत जे ग्रामसेवक आपले आहेत शीत, त्यांची जी वरची आदिवासी वाडी आहे तिचं नाव उनाटवाडी साहेब, तिथला सुद्धा रस्ता थोडीशी फॉरेस्टची अडचण त्या ठिकाणी आहे. जसं आता आपण पुढाकार घेतला आणि 9 कोटी रुपये साहेब आपण आपल्या आमचा महेंद्र आंबे राहत असलेल्या त्या पूर्णपणाने 6-7 वाड्या आहेत, काळकाई असेल, चिराटी असेल, त्याचबरोबर दुर्गवाडी ती या सगळ्या साहेब वाड्यांना आपण जोडलं आणि भातसे ग्रामपंचायत आणि आमची पलीकडची असलेली वणी ग्रामपंचायत सुद्धा साहेब आपण त्या रस्त्याच्या माध्यमातून जोडण्याचं काम त्या ठिकाणी झालं. त्यामुळे ह्या ज्या काही दुर्लक्षित वाड्या राहिलेल्या आहेत त्या ठिकाणी आपण थोडंसं पुढच्या कालखंडामध्ये लक्ष द्यावं.
आदिवासी बांधवांच्या घरामध्ये एक सौर दिवा त्या ठिकाणी देण्याचं काम, मोफतपणे देण्याचं काम आज त्या ठिकाणी होत आहे. माझी हीच अपेक्षा आहे. आदिवासी वाड्यांच्यामध्ये सुद्धा आपण आपला एक तालुका असा परिपूर्ण आहे की अशी माझी कुठली आदिवासी वाडी नाही की ज्या ठिकाणी लाईट नाही. प्रयत्नपूर्वक आपण सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या प्रयत्न केले. पंचायत समितीमध्ये गेले 60 वर्ष या तालुक्यातल्या जनतेने आम्हाला सर्वांनाच आपली सेवा करण्याची संधी दिली. म्हणून सगळ्या आदिवासी वाड्यांची शाळा असतील, अंगणवाड्याच्या इमारती असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, जायचे रस्ते असतील, हे करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं त्या ठिकाणी उचलली. कदाचित एखाद दुसऱ्या आदिवासी वाडी राहिली असेल. इंदरदेवसारखी ठाकूरवाडी ही सुद्धा अगदी वरच्या स्तरावरती आहे, ती सुद्धा मधल्या कालावधीमध्ये आपण मंजूर केली होती, परंतु काही तांत्रिक कारणाच्यामुळे ती रखडली गेली. नाहीतर चेराटी काळकाईसारख्या नागोरच्या भागातल्या दुर्गम असलेल्या आदिवासी ठाकूरवाड्यांच्यावरती सुद्धा आपण काम पोहोचवलं. रामभाऊ सपकाळांचा आग्रह चढ्यार भागातल्या सुद्धा अनेक ठाकूरवाड्यांच्या या सगळ्या पायाभूत सुविधा करण्यासाठी सातत्याने त्या ठिकाणी राहिला. बऱ्यापैकी झाल्या, काही राहिल्या असतील, पण आज मला सांगायला अभिमान वाटतो आहे की एका बाजूला सौर कंदील दिवे या ठिकाणी दिले जात असतानाच केंद्रातले जनजातीय कार्य सरकारचे मंत्री जे आज त्यांचं नाव आहे दुर्गादास उईके, यांनी मला एक पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते पत्र हिंदीमध्ये आहे, मी ते काय सगळं वाचत नाही. आणि याच्यातून आदिवासी बांधवांच्यासाठी सुरक्षित आवास, स्वच्छ पेयजल, शिक्षण, आरोग्य, पोषण, सडक, दूरसंचार कनेक्टिव्हिटी म्हणजे मोबाईल कनेक्टिव्हिटी आणि अविद्युत घरों का विद्युतीकरण म्हणजे जिथे विद्युत नसेल, लाईट नसेल त्या प्रत्येक घरामध्ये लाईटची व्यवस्था आणि इतर काही गोष्टी मी पत्रही पत्रकारांना देईन. या सगळ्या 3 वर्षाचा कार्यक्रम त्याने हा 11 सुविधा ही त्यांनी अध्यक्ष आपल्याला या संबंध आदिवासी बांधवांच्यासाठी देण्यासाठी त्यांनी मला हे सगळं पत्र दिलेलं आहे. आणि त्याच्यात मी पूर्णपणाने लक्ष घालत सगळ्या अधिकारी वर्गांची एक बैठक, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असेल, सगळे आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी असतील, अंमलबजावणी करणारी सगळी यंत्रणा असेल, अनेक वेळेला फॉरेस्टचा त्या ठिकाणी अडचण येतो, ते फॉरेस्टचे अधिकारी असेल, यांची एकत्रितपणाने बैठक घेत त्या संदर्भामध्ये ताबडतोब पावलं उचलावी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.